महाराष्ट्रामधील लाडक्या बहिणींसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता येणार चार हजार रुपयांचा हप्ता, परंतु त्याहीपेक्षा लाडक्या बहिणींना खुश खबर म्हणजे ज्या लाडक्या बहिणींचे पैसे आतापर्यंत डिसेंबर पासून मार्च पर्यंत येत नव्हते, त्या लाडक्या बहिणींसाठी आज सरकारने विधानसभेमध्ये सर्वात मोठी घोषणा केली आहे.
लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे.
यामुळे राज्यातील जवळजवळ सत्तर लाख लाडक्या बहिणींना याचा जबरदस्त फायदा झाल्याची माहिती आहे. तुमचे पैसे का येत नाहीत, तुमचे पैसे मध्येच बंद झालेत का, तुम्हाला चार हजारांचा हप्ता चालू करण्यासाठी काय करावं लागेल याचा इत्यंभूत घेतलेला हा आढावा सरकारने नेमक्या कोणत्या घोषणा केल्या सविस्तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दररोज दर महिन्याला त्यांच्या खात्यावरती येत असतात. फेब्रुवारी महिन्याचा, मार्च महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यावरती आलेला आहे, परंतु बहुतांश महिलांना डिसेंबर पासून ते आतापर्यंतचे हप्ते त्यांच्या खात्यावरती आलेले नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणींची निराशा सध्या आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळू लागली आहे. याबद्दल सरकारने आदिती तटकरे आणि अजित पवार यांनी आज विधानसभेमध्ये सर्वात मोठी घोषणा करत शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिल्याची बातमी समोर आली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी देखील यामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. त्यामध्ये लाडक्या बहिणींना ज्यांना पैसे आले नाहीत किंवा ज्यांना एप्रिलचा महिना अजूनपर्यंत आला नाही किंवा ज्यांचा एप्रिलचा महिना येणं देखील बंद होऊ शकतं, त्या लाडक्या बहिणींना महत्त्वाची अपडेट आपण देत आहोत. त्यामध्ये लाडक्या बहिणीने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी पैसे न येण्याचं प्रमाण किंवा तुमचा एप्रिलपासून हप्ता देखील बंद होऊ शकतो, यासाठी सरकारने सर्वात मोठी घोषणा केली आहे की तुमचे बँक खाते आणि आधार कार्ड या दोन दोन दोघांचं सीडिंग झालेलं नाही.
मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय की ही कुठलेही निकष आम्ही बदल केलेले नाहीयेत.
त्यामुळे आज लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता नव्हे तर पंधराशे रुपयांचा हप्ता देखील त्यांच्या खात्यावरती डिसेंबर पासून आतापर्यंत आला नाही आणि येत असतील तर एप्रिल पासून ते पैसे बंद होणार असल्याची सगळ्यात मोठी बातमी सरकारने आज आदिती तटकरे यांनी विधानसभेमध्ये दिलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीने तात्काळ आपल्या बँक खात्याशी आपलं आधार कार्ड संलग्न आहे का ते पाहायचं आणि तुमची सीडिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला एप्रिलचा महिना आणि राहिलेले सगळे हप्ते तुमच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा होतील, यासाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. त्यानंतर तुमचं केवायसी, आधार कार्डची केवायसी करणे देखील गरजेचे आहे. या दोन गोष्टी आपण उद्याच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नेमकी केवायसी घरबसल्या कशी करायची आणि आधार सीडिंग घरबसल्या कसं ओळखायचं, आधार क्रमांक टाकून तुम्ही कसं माहिती करून घेऊ शकता. या दोन्ही बातम्या तुम्ही तुम्हाला आम्ही तुमच्या मोबाईलवरती आपल्या याच व्हिडिओमध्ये उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. म्हणजे तुमचं एकतर केवायसी पूर्ण पाहिजे, केवायसी नसेल तरी तुम्हाला एप्रिलपासून तुमचे हप्ते येणार नाहीत. जरी तुमचं बँक आणि आधार कार्ड सीडिंग नसेल तरी देखील तुम्हाला एप्रिलपासूनचे पुढचे हप्ते येणार आहेत. आतापर्यंत जे तुमचे हप्ते आलेले आहेत याला मे एकमेव कारण म्हणजे तुमचं बँक खात्याशी आणि आधार कार्डशी सीडिंग नाही.
दुसरं म्हणजे तुम्ही तुमच्या आधार कार्डची के वाय सी करून घेतलेली नाही. या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तेव्हा लाडक्या बहिणींना विनंती असेल की आपण पुढच्या काही दिवसामध्ये नव्हे तर उद्या परवाच तुमच्या या दोन गोष्टी करून घ्यायचे. त्याला कोणकोणती कागदपत्र लागतात, त्यांना काय करावं लागेल, यासाठी आमचा उद्या सकाळचा व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तेव्हा लाडक्या बहिणींच्या सगळ्या माहितींसाठी नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.